नमस्कार मंडळी, तर आज आपण शेवग्याच्या शेंगा इडली पात्रात वाफवून मस्त असा पोटभरीचा पौष्टिक पदार्थ बनवतोय. शेवग्याच्या शेंगांमध्ये लोह, कॅल्शियम, व्हिटॅमिन्स, प्रोटीन्स मुबलक प्रमाणामध्ये आढळतात. शेंगांमध्ये असलेलं कॅल्शियम हाडे मजबूत बनवते, तसेच शरीरातील थकवा दूर करते. असे एक ना अनेक फायदे आहेत शेवग्याच्या शेंगांमध्ये. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि हो, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. त्यासाठी इथं मी ना 3 शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. वजनी म्हणाल तर ह्या साधारण पाव किलो शेंगा मी इथं घेतलेल्या आहेत. शेंगा घेताना अशा जाडसर बघूनच घ्यायचा, म्हणजे शेंगांना गर जास्त पडतो. आता ह्या शेंगा मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. तर आपण आता या शेंगांचे तुकडे करून घेऊया. तर अगोदर शेंगाचं हे टोक मी कट करून घेतेय. त्यानंतर शेंगाचे आपल्याला असे मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने. आता अशाच पद्धतीने मी सगळ्या शेंगांचे तुकडे करून घेतेय. तर इथे तुम्ही बघू शकताय मी सगळ्या शेंगांचे असे तुकडे करून घेतलेले आहेत. आता याची साल न काढताच ह्या शेंगा आपल्याला वाफवून घ्यायच्या. त्यासाठी कढईमध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. आता यामध्ये ना इडलीची प्लेट ठेवून घ्यायची आहे. तर शेंगा आपण आज इडलीच्या प्लेटमध्ये वाफवून घेणार आहोत. यामध्ये वाफवलेल्या शेंगा पटकन वाफवून होतात, म्हणजे वेळही वाचेल आणि गॅसची सुद्धा बचत होईल. आता यामध्ये मी शेंगा घालतीये. शेंगा आपल्या इडलीच्या प्लेटमध्ये घालून झाल्या की यावर आपल्याला झाकण ठेवायचंय. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला शेंगा छान अशा मौसूद वाफवून घ्यायच्या. शेंगा आपल्या चांगल्या वाफवून होतात तोपर्यंत आपण एक वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घालतीये. त्यानंतर 15 ते 20 लसूण पाकळ्या यामध्ये घालायच्या. त्याचबरोबर अर्धा इंच आलं घालूया. त्यानंतर अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा, त्यानंतर 10 ते 12 कढीपत्त्याची पानं यामध्ये घालायची आहेत. त्यानंतर याचं झाकण लावून मिक्सरला याचं वाटण करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे वाटण करून तयार झालेलं आहे. थोड्या वेळासाठी आपण हे बाजूला ठेवूया. साधारण 5 मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता आपल्या शेंगा छान अशा वाफवून झालेल्या आहेत. हे बघा, फार वेळ लागला नाही शेंगा वाफवण्यासाठी, अगदी 5 मिनिटात शेंगा आपल्या वाफवून झालेल्या आहेत. गॅस बंद करायचा आहे आणि ह्या शेंगा पूर्णपणे थंड करून घ्यायच्या. थंड होण्यासाठी शेंगा मी ताटामध्ये काढून घेतेय. तर इथे आपल्या शेंगा पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. आपण आता याचा गर काढून घेऊया. त्यासाठी शेंग आपल्याला मधोमध अशी फोडून घ्यायची आहे. हे बघा, आणि चमच्याच्या साहाय्याने याचा आपल्याला गर काढून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण गर काढून घेऊया.
आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या शेंगांमधला गर काढून घेऊया. तर इथे मी सगळ्या शेंगांमधला गर काढून घेतलेला आहे. हे बघा, आपण आता हा मिक्सरमधून फिरवून घेऊया. आता ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी वाटण तयार केलं होतं, वाटण मी काढून घेतलेलं आहे. आता याच भांड्यामध्ये हा गर घालतीये. त्यानंतर याला झाकण लावून मिक्सरवरती छान असा फिरवून घेऊया. तर इथे आपला शेंगांचा गर छान असा फिरून झालेला आहे. आपण आता हा काढून घेऊया. शेंगांचा गर आपला काढून झाला की यामध्ये आपल्याला तयार केलेलं वाटण घालायचंय. त्यानंतर एक वाटी बारीक चिरलेली पालक यामध्ये घालूया. पालकऐवजी तुम्ही मेथीची भाजी सुद्धा यामध्ये घालू शकता. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालायची आहे. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा, त्यानंतर एक चमचा तीळ यामध्ये घालूया, अर्धा चमचा धनेपूड, पाव चमचा हळद, त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर 3 चमचे बेसन पीठ यामध्ये घालूया, 3 चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे. त्यानंतर 1.5 वाटी यामध्ये आपल्याला ज्वारीचं पीठ घालायचं आहे. त्याचबरोबर चवीपुरतं मीठही घालूया. आता हे घातलेलं सगळं साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. याला मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झाल्यानंतर ना यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याचं सरसरीत पीठ भिजवून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला अगदी थोडं थोडं करूनच यामध्ये घालायचं आहे. याला चांगलं मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं सरसरीत पीठ भिजवून तयार झालेलं आहे. हे बघा, खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ नाही, असंच आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता यावर ना थोडंसं मी तेल घालतीये आणि याला पुन्हा चांगलं मळून घेतेय.
तर इथे आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे. तर आज आपण ना शेवग्याच्या शेंगांचं थालीपीठ बनवतोय. पीठ आपलं तयार आहे, थालीपीठ बनवायला घेऊया. त्यासाठी पोलपाटावरती आपल्याला एक कॉटनचा रुमाल ओला करून घालायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर यावर सुद्धा आपण थोडंसं पाणी घालूया. अगदी थोडं थोडंसं पाणी यावर आपल्याला शिंपडून घ्यायचं आहे. त्यानंतर मिश्रणामधला एक गोळा आपल्याला काढून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर हातावर याला गोल करून घेऊया आणि याला पोलपाटावर ठेवून थापून घेऊया. त्यानंतर थोडासा आपल्याला पुन्हा पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि हा गोळा छान असा थापून घ्यायचा आहे. सगळ्या बाजूने व्यवस्थित असा एकसारखा थापून घेऊया. तर इथे आपलं थालीपीठ थापून झालेलं आहे. थालीपीठ मी खूप जास्त पातळ नाही किंवा खूप जास्त जाड नाही, असं मध्यम स्वरूपाचं थापून घेतलेलं आहे. आता याला आपण 3 होल पाडून घेऊया. आपण आता हे थालीपीठ भाजून घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आता याला मी थोडंसं तेल लावून घेतेय. तर इकडे आपला तवा देखील चांगला गरम झालेला आहे. आता यामध्ये मी थालीपीठ घालतेय. हे बघा अशा पद्धतीने थालीपीठ घालायचंय. त्यानंतर हे कापड आपल्याला अगदी अलगद काढून घ्यायचंय. त्यानंतर या होलमध्ये ना आपण थोडं थोडंसं तेल घालूया. आपलं हे थालीपीठ एका बाजूने चांगलं भाजून झालं की याला आपण पलटी करून घेऊया. आता यावरती ना मी थोडंसं तूप लावून घेतेय. तुम्ही तेल, तूप, बटर जे तुम्हाला आवडतं ते तुम्ही लावू शकता. त्यानंतर हे थालीपीठ आपल्याला आलटी पलटी करत दोन्ही बाजूने छान असं खमंग खरपूस भाजून घ्यायचंय. आता या बाजूने देखील आपल्याला तूप लावून घ्यायचंय. तर आपलं हे थालीपीठ दोन्ही बाजूने छान असं खमंग खरपूस भाजून झालेलं आहे. आपण आता हे काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण सगळी थालीपीठं बनवून घेऊया.
तर इथे आपलं पौष्टिक असं शेवग्याच्या शेंगांचं थालीपीठ बनवून तयार झालेलं आहे. चवीला जबरदस्त लागतं. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.